डॉ. सी. पी. राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदी निवडून आणण्याचा एनडीएच्या खासदारांचा निश्चय. महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम डॉ. सी. पी. राधाकृष्णन हे एनडीएचे उमेदवार म्हणून उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीकरिता उभे आहेत. या निवडणुकीसंदर्भात आज गुरुवारी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र आणि गोवा येथील लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची बैठक झाली. महाराष्ट्रातील एनडीएच्या सर्व खासदारांनी उपराष्ट्रपती म्हणून डॉ. सी. पी. राधाकृष्णन यांना निवडून देण्याचा निश्चय केला आहे. या बैठकीस मंत्री पियुष गोयल, रामदास आठवले, शिवसेना गटनेते डॉ. श्रीकांत शिंदे, भाजपाचे महामंत्री विनोद तावडे, मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासमवेत महाराष्ट्र आणि गोव्यातील लोकसभा, राज्यसभेतील सर्व खासदार उपस्थित होते. या बैठकीमध्ये उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार डॉ. सी. पी. राधाकृष्णन यांनी संबोधित केले. महाराष्ट्र आणि गोव्यातील एनडीएचे सर्व खासदार यांनी देशाचे हित लक्षात ठेवून ठामपणे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत डॉ. सी. पी. राधाकृष्णन यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याची ग्वाही दिली. खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी डॉ. पी. राधाकृष्णन यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.